कोकणामध्ये पुढचे तीन दिवस अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रत्नागिरीला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघरला Orange Alert जारी करण्यात आलाय. आज सकाळपासून mumbai, ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे सखल भागामध्ये पाणी साचण्याची शक्यता आहे. सातारा, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर पावसासंदर्भातली महत्त्वाची बातमी आहे. कोकणामध्ये पुढचे तीन दिवस अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. आजही पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये रेड अलर्ट जारी केलाय, तर सिंधुदुर्ग आणि रायगड, ठाणे, पालघरला Orange Alert जारी करण्यात आलेला आहे. राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये अलर्ट आपण पाहतोय? Red अलर्ट आहे रत्नागिरी, सातारा आणि भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांना. Orange Alert आहे वर्धा, अमरावती, पुणे आणि सिंधुदुर्गला. तसंच रायगड, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांना सुद्धा Orange Alert आहे. तर येलो अलर्ट आहे mumbai मध्ये.
Zee चोवीस तास.